नमस्कार रसिक माझ्या यूट्यूब चॅनलच्या प्रेक्षक हो, आपल्या सर्वांचे आभार. आणि आता मी विषय घेतलेला आहे की कदाचित हा माझा अंदाज आहे, माझे काही दिल्लीच्या मित्रांशी माझं काही बोलणं झालेलं आहे आणि त्यांच्याकडून मला काही सोर्सेसनं क्ल्यू मिळालेला आहे की कदाचित भारतीय जनता पार्टी लातूरचा भाजपचा उमेदवार बदलू शकते. कदाचित बोलतोय मी, हा मी कुठल्या दावेपूर्वक आणि ठोस कुठल्या तरी आधारावर घेऊन बोलत नाही, मी कदाचित बोलतोय. कारण लातूरमध्ये चर्चा सुरू झालेली आहे की प्रत्येक व्यापारी बोलतोय. मी डॉक्टरांशी चर्चा केली, मी व्यापाऱ्यांशी चर्चा केली, मी कर्मचाऱ्यांशी चर्चा केली, मी हातगाडीवाल्याशी चर्चा केली, मी व्यापारी एक सर्वसामान्य मजुराशी चर्चा केली की कोणता उमेदवार तुला आवडतो रे, तर तो सांगतोय अमुक अमुक अमुक. त्यामुळं कदाचित त्यामुळं लातूरचे जे उमेदवार घोषित झालेले आहेत कदाचित हे उमेदवार बदलू शकतात अशी भाजपच्याच गोटात चर्चा सुरू झालेली आहे. कारण लातूरच्या जनता ही क्रांतिकारी जनता आहे. लातूरनं अनेक क्रांत्या केलेल्या आहेत. लातूरनं बड्या बड्यांना धूळ सारलेली आहे. पहिला पराभव तर डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकरांना त्यांच्या ह्या लातूरच्या जिल्ह्यामध्येच पराभव पत्करावा लागला निलंग्यामधून. नातवानंच आजोबाला पाडलं <laughs> आणि आज तेच नातू आजोबाचा फोटो लावून प्रचार करतायत. लातूरचा इतिहास आहे. विलासराव देशमुखांना लातूरकरांनी पाडलं, शिवराज पाटलांना लातूरकरांनी पाडलं, डॉक्टर बापूसाहेब काळदातेंना लातूरकरांनी कित्येक वेळा पाडलं. अनेक मातब्बर नेत्यांचे पराभव या लातूरकरांनी केलेले आहेत. त्यामुळं बीजेपीनं असं काही फार लगे हुरळून जायची गरज नाही की आमची सीट आली अशी एकतर्फी आली असं काही समजण्याची गरज नाही आहे. लातूरकर चमत्कार करतात आणि कुठेतरी लातूरकर सत्ता आणि संपत्तीच्या धुंदीत आणि नशेत जे लोक फिरतात त्या लोकांना कुठेतरी सावध करण्याचा प्रयत्न नेहमी लातूरकर करतात. लातूर की लातूरची जनता विकाऊ नाही आहे हे वारंवार लातूरकरांनी सिद्ध केलेलं आहे. आणि लातूरची जनता कोणत्या भूल थापांना बळीला बळी पडत नाही हे सुद्धा लातूरकरांनी वेळच्या वेळी दाखवलेलं आहे.
त्यामुळं काही होऊ शकतं, काही होऊ शकतं. कदाचित हायकमांड दिल्लीपर्यंत किंवा देवेंद्रजी फडणवीस साहेबांपर्यंत काही गोष्टी गेलेल्या आहेत, काही लोकांची मतं गेलेली आहेत की आता काळगेंची उमेदवारी आलेली आहे, त्यामुळं लातूरचा उमेदवार बदलणं ही काळाची गरज आहे. जर एक खासदार वाढवायचा असेल तर असे रिपोर्ट्स अंतर्गत मित्राद्वारे दिल्लीश्वरांच्या काही माझ्या मित्राद्वारे मला मिळाले की वर हायकमांड चर्चा सुरू झालेली आहे की आता कोणते कोणते उमेदवार कुठले कुठले बदलायचे, कारण काँग्रेसनं जे उमेदवार टाकलेले आहेत त्यांनी थोडी भाजपची गोची केलेली आहे आणि त्यातल्या त्यात लातूर. आज महाराष्ट्राचं लक्ष या निवडणुकीकडे लागलेलं आहे. बारामतीनंतर जर कुणात कुठलं लक्ष असेल तर आता लातूरवर आहे, कारण कोल्हापूरमध्ये तर महाराज सहज निवडून येऊ शकतात असं लोक बोलतात. नांदेडची काय परिस्थिती अजून तेवढी स्पष्ट झालेली नाही आहे, अजून धाराशिवची परिस्थिती स्पष्ट झालेली नाही आहे, अजून संभाजीनगरची परिस्थिती स्पष्ट झालेली नाही आहे, पण लातूरची परिस्थिती थोडी स्पष्ट झालेली आहे काँग्रेसने उमेदवार जाहीर केल्यामुळं. कदाचित एक माझा अंदाज आहे, होऊ शकतंय किंवा नाही नाही होऊ शकायचं की भारतीय जनता पार्टी लातूरचा उमेदवार बदलू शकतो, कारण काळगेंना तोंड देणार तेवढाच पदवीधर, काळगेंना तोंड देणार तेवढाच तरुण, काळगेंना तोंड देणारा तेवढाच कुठल्याही बॅकग्राऊंड अगदी निष्कलंक असलेला उमेदवार शोधणं ही आता भाजपची डोकेदुखी आहे. आता कदाचित शेवटच्या टप्प्यात फडणवीस साहेब येतील, इथं शिंदे साहेब येतील, मोदी साहेब येतील, सभा मारून येतील, शृंगारेंचा विजय होईल, ती गोष्ट वेगळी. पण पण मला असं वाटतं की जी सहज निवडणूक भाजप लातूरची घेत होतं ती निवडणूक एवढी सहज होऊ शकत नाही. नाव न सांगण्याच्या अटीवर कित्येक भाजपच्या नेत्यांनी मला सांगितलं की आम्ही नाराज आहोत, आम्हाला काय करायचं आम्ही करू, म्हणून जे जे दुखावले गेलेले उमेद तिकीट न मिळाल्यामुळे आहेत ते ते काळगेंना मदत करू शकतात. सगळंच काही आलबेल आहे भाजपमध्ये असं मी कधीच म्हणणार नाही. भाजप हे कंप्लीट आता एक संघ असं होऊ शकत नाही आणि नाही जिल्ह्यामध्ये गट्स आहेत. रमेश कराडांचा गट्स वेगळा, संभाजीराव पाटलांचा गट वेगळा, अभिमन्यू पवारचा गट वेगळा, भालेरावचा गट वेगळा, गोविंदांना केंद्रेचा गट वेगळा, शिवाजीराव कव्हेकरांचा गट वेगळा.
त्यामुळे शिवाजीराव कव्हेकर सुद्धा काय निर्णय घेऊ शकतात हे सुद्धा काही सांगता येत नाही, कारण प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांचं एक वेगळंच राजकारण सुरू असतं. त्यामुळं लातूरचा उमेदवार बदलण्याची शक्यता आहे असं मला असं वाटायला लागलेलं आहे आणि झालं तर ते काही फार नवल आहे असं मला नाही वाटत. आणि जर तेच राहिले तर नक्कीच लढाई मातब्बर आहे, नक्कीच लढाई रंगतदार रंगणार आहे, नक्कीच अमित देशमुख, दिलीपरावजी देशमुख, शिवराज पाटील आपली ताकदपणा लावतील आणि नक्कीच भारतीय जनता पार्टीला सुद्धा आता लातूरवर जास्त लक्ष घालावं लागणार आहे, कारण त्यांना एक एक खासदार निवडून आणून चाळीस चारशे पारचा आकडा पूर्ण करायचा आहे. महाराष्ट्राला दिलेली जी टार्गेट आहे ते पूर्ण करायचं आहे देवेंद्रजींना. आणि म्हणून एक माझा काय असं आहे, माझा अंदाज आहे की लातूरचा उमेदवार कदाचित बदलू शकतो. आपलं काय मत आहे कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. नमस्कार. नाव श्रीधर दत्तात्रय सरदेसाई, मुक्काम साखरी, पोस्ट तिसंगी, तालुका गगनबावडा, जिल्हा कोल्हापूर. जन्मदिनांक चोवीस दहा एकोणीसशे चौऱ्याऐंशी. जन्मनाव रूपदेव, रास तूळ, वर्ण गोरा गहुवर्ण, उंची पाच फूट सात इंच, जात कराडे ब्राह्मण, गोत्र कौशिक, शिक्षण बारावी, व्यवसाय शेती, काजू आंबा बाग, क्षेत्र सात एकर, बागायत. अपेक्षा अनुरूप मुलगी असावी. तरी गरजूंनी संपर्क करायचा आहे. मोबाईल क्रमांक ब्याऐंशी झिरो आठ चौदा पंचेचाळीस ब्याण्णव.
चिरंजीव विकास रमेश चौधरी, जन्मतारीख अकरा पाच एकोणीसशे शहाण्णव, रात्री बारा वाजून पाच मिनिटांनी. जन्मस्थळ उमरवाडा, सुरत. कुळ सोनवणे, कुळदेवी श्री बिजासनी माता. उंची पाच फूट दोन इंच, रंग सावळा, शिक्षण बारावी, नोकरी C N G pump manager, पगार एकवीस हजार मासिक. वडिलांचे नाव श्री रमेश भिकाभाई चौधरी, अमळगाव, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव, हल्ली मुक्काम सुरत. तर आपल्याला या स्थळासाठी संपर्क करायचा आहे नव्याण्णव एकवीस बासष्ट अठ्ठ्याहत्तर पंधरा या मोबाईल क्रमांकावर. मुलाचे नाव अभिजित सुदत्त डांगे, राहणार पुणे, वार्षिक उत्पन्न पाच लाख पंच्याहत्तर हजार. जन्मदिनांक अठरा तीन एकोणीसशे त्र्याण्णव, सायंकाळी सात वाजून पंधरा मिनिटाने. जन्मठिकाण लातूर, शाखा यजुर्वेदी, ब्लड ग्रुप ए पॉझिटिव्ह, शाखाभेद चालेल. गोत्र विश्वामित्र, रास मकर, गण देवगण, नक्षत्र श्रवण, चरण दुसरे, नाडी अंत्यनाडी, उंची पाच फूट सहा इंच, वजन पासष्ट किलो, मंगळ नाही, अनुरूप मुलगी पाहिजे. यासाठी तुम्हाला संपर्क करायचा आहे सत्त्याण्णव चौसष्ट एकसष्ट एक्क्याण्णव झिरो आठ. मुलाचे नाव जगदीश व्यंकटराव चाकूरकर शास्त्री, एम कॉम, नोकरी आहे कल्लप्पा आवाडे जनता सहकारी बँक लातूर येथे क्लार्क. रास आहे मकर. जन्मदिनांक आहे अकरा अकरा एकोणीसशे चौऱ्याऐंशी. जन्मवेळ आहे रात्री दहा वाजून पंचवीस मिनिटे. शाखा आहे ऋग्वेदी, गोत्र आहे हरितस्य, नक्षत्र आहे श्रवण नक्षत्र, गण आहे देवगण प्रथम चरण, नाडी आहे अंत्यनाड. तीन एकर शेती चाकूर येथे आहे आणि चाकूर येथे सुद्धा एक one B H K flat आहे. संबंधित गरजू वधू पित्यांनी या नंबरवर संपर्क करू शकता, सत्याऐंशी सहासष्ट पंचेचाळीस अठरा एकाहत्तर. अजून एक मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस झिरो नऊ झिरो आठ एकाहत्तर. यापैकी कोणत्याही नंबरला संपर्क करा, अधिक माहिती घ्या आणि आपले शुभकार्य जुळवा.